बाळू बोडके, नाशिक जिल्हा. यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत वैभव माने परभणी रेड कास्ट्यूम विरुद्ध सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा. दुसरा महाराष्ट्र केसरी गादी विभागातलं ब्रॉन्झ पदकासाठी लढत राहुल सोमवासी रेड कास्ट्यूम विरुद्ध चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम पैलवान तयार रहा.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय आमदार भीमरावजी धोंडे साहेब, महाराष्ट्र केसरी पहलवान सईदजी चाऊस बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव आहेत. प्रेक्षणीय कुस्ती एकीकडे सुरू असताना या मान्यवरांचं स्वागत आपण करतो आहोत. पहलवान संभाजी मिसाळ उपाध्यक्ष, पहलवान बाळासाहेब शेंदुरकर, पहलवान जमीरजी पठाण.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 92 किलो
मध्ये उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी मध्ये उभे असलेल्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी बाजूला व्हायचे, बाकीच्यांना नाहीये.
विश्वनाथ सोलनकर सोलापूर,
मध्ये उभे कृपया व्यासपीठावर स्थान बनवायचं.
श्रीनाथ गोरे सोलापूर शहर ब निळ्यापट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. 92 किलो माती विभाग फायनल.
मी व्यासपीठावर जाण्याची विनंती करतो सर्वांना, मागे असलेल्यांना कुस्ती दिसत नाहीये.
स्कोरबोर्ड पासून बाजूला व्हा.
दीक्षित साहेब बाजूला तिथून, हो बाजूला वा खाली तिकडं पोलीस प्रशासन हे खाली बाजूला
अतिशय अटीतटीची लढत चालू आहे. कालीचरण सोलापूर विरुद्ध बाळू बोडके नाशिक. गुणफलक 3-5.
हॅलो.
चालू कुस्तीनंतर
पुन्हा एकदा ताबा मिळत बाळू बोडकेची गुणांची आघाडी. पाठोपाठ भारंदाज डाव लावण्याचा प्रयत्न, सरपंचाचा इशारा, कुस्ती खड्या स्थितीमध्ये.
डॉक्टर टीम माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचं. डॉक्टर टीम
यानंतर
3-7. कुस्तीचा गुणफलक लाल 3 निळा 7. एक प्रेक्षणीय लढत सर. 97 किलो सुवर्ण पदकासाठीची एक तुल्यबळ लढत. कालीचरण सोनलकर विरुद्ध बाळू बोडके.
पहिल्याच फेरीमध्ये तब्बल 10 गुणांची नोंद. लाल कॉस्ट्युम धारण केलेला कालीचरण 3 गुण, तर निळ्या कॉस्ट्युम मध्ये नाशिक जिल्ह्याचा बाळू बोडके आक्रमक होतोय, 7 गुणांची आघाडी.
माती आखाडा आणि मॅट आखाडा दोन्ही आखाड्यावर चालू असलेल्या प्रेक्षणीय कुस्त्या. 97 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती. लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान कालीचरण सोलनकर तर निळा कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान बाळू बोडके, नाशिक.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती विश्वचरण सोलनकर सोलापूर जिल्हा लालपट्टीमध्ये या. श्रीनाथ गोरे सोलापूर जिल्हा ब निळ्या पट्टीमध्ये या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
माती 92 किलो माती विभाग.
पुढची कुस्ती लावण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी सदस्य यांना विनंती आहे की आपण आखाड्याजवळ येऊन थांबायचे पुढची कुस्ती लावण्यासाठी.
सर
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असलेले हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके सर, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर जायचे.
बाबाजी लिमन स्कोर सांगा. लिमन सर.
हॅलो भुजबळ सर, सगळे पदाधिकारी तिकडे निमंत्रित केलेले आहे. मदने सरांनी.
चालू कुस्तीनंतर 92 किलो माती विभाग फायनल लढत विश्वचरण सोलनकर सोलापूर जिल्हा लालपट्टीमध्ये, श्रीनाथ गोरे सोलापूर जिल्हा ब निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
ऐका समोर आखाड्यामध्ये येऊन कोणी बसू नका, साईडला चला, साईडला.
बाबा नियमानं बांधलेली कुस्ती आहे पैलवान.
हा
ट्रॅकसूट परिधान करून कोचच्या बॅरिकेडमध्ये बसायचं आहे. दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय. समान गुणफलक, लाल 7 निळा 7.
पुढची कुस्ती लावण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी व जिल्हा कार्यकारिणी सदस्य यांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि अहिल्यानगर वासियांना ही संधी उपलब्ध करून दिली. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने कैलास उडपीचे मालक यांच्याकडून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्या कुस्तीगिरास
सुवर्ण पदकासाठीची एक तुल्यबळ लढत, समान गुण फलक.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आक्रमक होतोय बाळू बोडके,
अंगद बुलबुले पुणे तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
परंतु प्रतिडाव करत कालीचरण 2 गुणांची वसुली आणि कुस्तीचा गुणफलक लाल 9 निळा 7.
92 किलो ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती मॅट आखाडा क्रमांक 2 वरती.
माती आखाडा क्रमांक 2 वरती ब्रांज पदकाचा मानकरी ठरला अंगद बुलबुले पुणे.
हॅलो.
यानंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे
प्रोटेक्शन एरियाच्या बाहेर 1 गुण, स्टेप आउट.
आजच्या या ऐतिहासिक क्षणात दोन भाव
9-8. कुस्तीचा गुणफलक लाल 9 निळा 8.
आज दोन भाव दोन आकड्यावरती लढतायत. मॅट वरती लढतोय कालीचरण आणि माती आकड्यावरती लढतोय विश्वचरण.
मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते या कुस्ती स्पर्धेत
पुन्हा एकदा सर, पुन्हा एकदा ताबा मिळवत लाल कॉस्ट्युम धारण केला कुस्तीगीराने 2 गुणांची आपल्या खात्यामध्ये कमाई. धोकादायक स्थितीत घेऊन जाण्याचा प्रयत्न आणि यशस्वी. भारंदाज डावावर 2 गुणांची नोंद. रिव्हर्सल मध्ये आक्रमक झालाय बाळू बोडके आणि डावाच्या पकडीत वर येत 1 गुणांची कमाई. कुस्तीचा गुणफलक 13-9. लाल 13 निळा 9. एक सुंदर कुस्ती. सेकंदा सेकंदाला निर्णय बदलतोय.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी पैलवान अर्जुन देवा शेळके.
मार्गदर्शकाकडनं सूचना दिल्या जात आहेत, पैलवान आक्रमक व्हा. पिछाडीवर पडलेला बाळू बोडके आक्रमणाची संधी शोधतोय. कोण होतोय सुवर्ण पदकाचा मानकरी?
थांबा, सरपंचाची विसाल, फिलिंग the hold. डावाच्या पकडीतून पळू नका. समज दिली जाते पैलवानाला सरपंचाकडून, कुस्ती करा. आणि निर्धारित कुस्तीची वेळ संपली. सुवर्ण पदकावर नाव कोरलंय सोलापूर जिल्ह्याचा कालीचरण सोनलकर. एक ठस्सल कुस्ती. चला पहिला निकाल द्या.
सर, त्याचाच भाव इकडे लढतोय सर,
अभिनंदन पैलवान.
बाळू बोडके आपले अभिनंदन.
त्याचाच भाव इकडे माती आखाडा क्रमांक 2 वरती लढतोय विश्वचरण सोलनकर, सोलापूर जिल्हा लालपट्टी, श्रीनाथ गोरे सोलापूर जिल्हा ब निळेपट्टी, 92 किलो माती विभाग FINAL.
मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सर्व सदस्यांना मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण कृपया मॅट आखाडा माती आखाडा नंबर 2 वरती यायचे. पैलवान बाळू वाघ, पैलवान प्रमोद गोडसे, पैलवान संतोष भुजबळ सर, पैलवान प्रवीण दादा गुले, पैलवान देवा शेळके, पैलवान युवराजजी करंजुले,
पैलवान शिवाजीराव कराळे यांचंही स्वागत.
वैभव मोरे
पैलवान शिवाजीराव चव्हाण.
परभणी.
कालीचरणसाठी एकदा जोरदार टाळ्या. उत्कृष्ट लढत झाली आहे.